नमस्कार भक्तांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता 21 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर जे आहे ते आपलं जे मल्हारी मार्तंड भैरव आहेत त्यांची षडरात्री आपली सुरुवात होणार आहे. जसं आईचे नवरात्री असतात तसे आपले जे कुलदैवत आहेत सर्वांचे पूर्ण तर त्यांचे आपण षडरात्री असं साजरा करत असतो. आईची जसं घटस्थापना होती तशी मल्हारी म्हणजे जे खंडोबा देव आहेत त्यांची पण घटस्थापना केली जाते. आता तुमच्या कुळामध्ये जर घटस्थापना करत असाल किंवा तुम्ही इच्छित असाल की मला घटस्थापना करायची आहे, काही साधी सोपी घटस्थापना आहे, जसं आपण आईची घटस्थापना करतो त्याचप्रकारे आपण यांची पण घटस्थापना करायची आहे. तर तुमच्या कुळाप्रमाणे जर असेल तुमच्या इथे की तुमच्या कुळामध्ये घटस्थापना करत असतील मल्हारी मार्तंडाचा, तर तुम्ही घटस्थापना नक्कीच करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण घटस्थापना विधी कशी करायची आहे, कोणकोणती पूजा करायची आहे, पूर्ण स्टेप बाय स्टेप सगळं काही आपण बघणार आहे. कोणतीही सेवा करण्याच्या आधी आपण श्री स्वामी स्तवन आपण म्हणत असतो आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ आपण घेत असतो. आणि यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. मुनीनाम सप्तकोटीनाम वरदम भक्तवत्सलम दुष्टमर्दन देवेश वंदेहम म्हालसापती असं म्हणत आपल्याला जे पुरुष आहे त्यांनी हळद आणि महिलांनी हळद कुंकू असं लावायचं आहे. आता मल्हारी मार्तंड भैरव म्हणजे आपल्याला माहिती आहे, जेव्हा आपण जेजुरीला वगैरे जात असतो तेव्हा आपण हळदीच वापरली जाते, त्यामुळे पुरुषांनी हळदी लावायची आहे आणि महिलांनी हळद आणि कुंकू आपल्या कपाळाला लावायचं आहे. त्यानंतर एक तामण घ्यायचं आहे, पेला घ्यायचा आहे, पाणी घ्यायचं आहे आणि तळहातावरती 4 वेळा आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि प्यायचं आहे. तर पहिल्यांदा तुम्ही काय म्हणणार आहे, ओम ऐं आत्मतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा म्हणून पिऊन घ्यायचं. ओम ह्रीं विद्यातत्त्वं शोधयामी नमः स्वाहा म्हणून परत प्राशन करायचं आहे पाणी. ओम क्लीं शिवतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा म्हणून परत प्यायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा म्हणून पिऊन घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि नाकपुडीतून एक नाकपुडी आपल्याला बंद करायची आहे, दुसऱ्या नाकपुडीतून आपल्याला श्वास सोडायचा आहे, परत श्वास इनहेल करून परत दुसऱ्या नाकपुडीतून आपल्याला ती श्वास सोडायची आहे. अशा प्रकारे आपल्याला गायत्री मंत्र म्हणत म्हणत आपल्याला छोटासा प्राणायाम करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचा जो या घटस्थापनेमध्ये या पूजेमध्ये आहे तो आहे संकल्प. नेमकं संकल्प कसं करतात हेच भरपूर जणांना माहिती नसतं. आणि कोणतीही पूजा करायची असेल तुम्हाला, तुम्ही कोणत्याही ग्रंथाचं वाचन करत असाल, दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र, गुरुचरित्र, मल्हारी सप्तशती, नवनाथ पारायण किंवा आपले सत्यनारायण किंवा जे आपण 16 गुरुवार करत असतो, सोमवार करत असतो, या सगळ्या गोष्टीसाठी आपण जर संकल्प करत असाल आणि संकल्प करून जर आपण सेवा करत असणार आहे तर ती नक्कीच आपली संकल्प पूर्ण होत असतो, म्हणजे आपली इच्छा पूर्ण होत असते. तर आज जाणून घेऊया की संकल्प कसा करायचा आहे. सर्वात आधी हातामध्ये, उजव्या हातामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता आणि थोडीशी फूल आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला असं म्हणायचं आहे, मी आता ज्यांना गोत्र माहिती आहे त्यांनी आपलं आपलं गोत्राचं नाव घ्यायचं आहे आणि ज्यांना गोत्र माहिती नाही त्यांनी कश्यप गोत्र असं आपल्याला म्हणायचं आहे. तर म्हणायचं आहे, मी कश्यप गोत्रात उत्पन्न झालेली शारदा मंगेश नल्ले, आपलं स्वतःचं नाव घ्यायचं आहे, शारदा मंगेश नल्ले माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे तुम्हाला जितकी पारायण करायची आहे ती संख्या आपल्याला सांगायची आहे. आपल्याला जितके ग्रंथांचं आपल्याला वाचन करण्यात येत आहे, म्हणजे जितके आपण करू शकू ती संख्या आपल्याला सांगायची आहे की मी या संख्येमध्ये पाठांचा संकल्प करीत आहे. त्यानंतर जो हातातला पाणी आहे तो तामणामध्ये सोडून टाकायचा आणि हा संकल्प केलेला पाणी आपण तुळशीमध्ये टाकू शकतो. त्यानंतर आपल्याला श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा पठण करायचे आहे आणि आपल्याला घटस्थापना आता जे करायचं आहे त्या जागेवरती आपल्याला रांगोळी काढून घ्यायची, ती पुसून घ्यायचं. चौरंग जे आहे जिथे तुम्ही ज्या व्रत करणार आहे ते पण पुसून घ्यायचं. थोडंसं आपल्याला गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे, कारण गोमूत्रशिवाय सगळं काही अपवित्र आहे. गोमूत्र जिकडे असणार आहे तिकडं पवित्रताच असणार आहे. काही जण थोडंसं कांकूं करत असतात की त्याचा वास येतो असं तसं, पण गोमूत्र गाय आहे ह्याच्यात म्हणजे 36 कोटी देवांचा वास असतो आणि त्याच गोमूत्राला जे पीत असतो आपण, जे म्हणजे चांगलं असतं आरोग्यासाठी, त्या गोमूत्राला आपण नाकीनऊ करतो. तर तरी पण आपल्याला आता ते तुमच्या इच्छेप्रमाणे गोमूत्र टाकून स्वच्छ पुसून घ्यायचं, ज्याने पवित्रता निर्माण होत असते. आणि त्या चौरंगावरती एक जे आहे एक पिवळे वस्त्र आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्याच्या आजूबाजूला आपल्याला दीप प्रज्वलन करून घ्यायचे आहे. त्या दीपाची पूजा आपल्याला करून घ्यायचं असतं. त्यानंतर रांगोळी काढून घ्यायचं असतं छानपैकी आणि एक वेळूची टोपली घ्यायची आहे, जसं आपण आईचं नवरात्रामध्ये आपण जसं टोपली घेत असतो त्याप्रमाणे. आणि त्या टोपलीमध्ये आपली शेतातली किंवा आता तुमचे जे तुम्ही झाडं वगैरे लावले असतील त्या झाडातली माती आपल्याला घेऊन घ्यायची आहे आणि त्यामध्ये गहू वगैरे आपल्याला मिसळायचं आहे, जसं आपण करत असतो नवरात्रीमध्ये. त्यावर एक स्वच्छ धुतलेला मातीचा घट ठेवायचा आहे. त्या घटाला जे पिवळ्या लोकरी जे आहे त्याचे 6 वेढे देऊन आपल्याला ठेवायचं आहे किंवा तुमच्याकडे जे लाल रक्षा असती त्याचे हे तुम्ही वेढे देऊ शकता त्या घटाला. आणि त्यामध्ये आपल्याला दुर्वा त्या घटामध्ये पाणी भरून त्यामध्ये दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षता टाकायचा आहे. आणि जे विड्याची 5 पाने आहे आणि जे आंब्याचा डागळा आहे तो आपल्याला लावायचा आहे त्याच्यामध्ये. आता घटाचे जे चारही दिशा असतात तिकडे आपल्याला उतरते असं आपल्याला काय लावायचं आहे, हळदीचे गंध लावायचं आहे. म्हणजे गंध असेल किंवा हळद असेल, हळद तर त्याचा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि तो उतरते असं चौक बाजूला जे घट आहे तिकडे ते उतरते गंध आपल्याला लावायचा आहे. घटावर एक तांब्याचा किंवा स्टीलचं जे ताटली वगैरे असेल तुमच्याकडे किंवा पितळचं, तर त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ भरून घ्यायचं आहे आणि हळदीचे अष्टदल आपल्याला काढून ठेवायचं आहे आणि आपल्याला खंडोबाची त्यानंतर पूजा करायची आहे. तर खंडोबाला आपल्याला सर्वात आधी झोपूनच ठेवायचं आहे आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. सर्वात आधी तुम्ही जे करणार आहे खंडोबाला तुम्ही अभिषेक करून घ्या. एक वेळा त्यावरती श्रीसूक्त म्हणा आणि एक वेळा रुद्र म्हणा किंवा शिवमहिम्न म्हणून तुम्ही खंडोबाचा अभिषेक करून घ्या. आणि त्या घटावर जे आहे विड्याची 2 पाने आपल्याला ठेवायची आहे, पूर्वेकडे देठ करून ठेवतो जसं की आपल्याला माहिती आहे, आणि त्यावर खंडोबाचा टाक आपल्याला ठेवायचा आहे. तर सर्वात आधी तुम्ही अभिषेक करून घ्या, त्यांना मग स्वच्छ पुसून पासून जे आहे परत एकदा ते अभिषेक तुम्ही पंचामृतानेही करू शकता किंवा साध्या पाणीनेही करू शकता किंवा गंगाजल असेल तर ते अति उत्तम आहे, तर त्यांनी तुम्ही अभिषेक करा. त्यानंतर त्यांना पुसून वगैरे आपल्याला पानं ठेवायचं आहे त्या ताटलीमध्ये आणि त्या पानावरती आपल्याला खंडोबाचा टाक ठेवायचा आहे आणि तोपी झोपवून ठेवायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला टाकाची जी आहे ते पंचोपचारे पूजा करायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला जसं आपण म्हणतो, आपण जसं सत्यनारायणची पूजा तुम्ही करत असाल, गंधपुष्पादी अक्षता मी समर्पयामी, जसं त्या पद्धतीने आपण म्हणू शकतो. पण असं काही तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल म्हणायला तर तुम्ही साध्या आपल्या सोप्या भाषेमध्ये पण जे आहे ते तुम्ही अर्पण करू शकता, म्हणजे आपल्या आपल्या स्वतःच्या भाषेमध्ये. तर ओम श्री मार्तंड भैरवाय नमः विलेपनार्थे चंदनं समर्पयामि म्हणून आपल्याला गंध लावायचा आहे. परत अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि, हरिद्रां कुंकुम सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. आता हे जे थांबते सांगते, गंध आपण लावतो, अक्षता वाहतो आणि हळद कुंकू आपल्याला वाहतो. जे दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करतात त्यांना याचा अर्थ माहिती असेल, कारण त्याच्यामध्ये पण असेच दिलेलं आहे. गंध अक्षता म्हणजे गंध वाहणे, अक्षता म्हणजे अक्षता वाहणे, हळद कुंकू समर्पयामी म्हणजे हळद कुंकू त्यांना समर्पण करायचं. तर तुम्ही असंही म्हणू शकता की मी तुम्हाला हे भैरवनाथा, हे खंडोबा, मी तुम्हाला फुलं समर्पण करीत आहे, मी तुम्हाला गंध समर्पण करीत आहे, असं म्हणून तुम्ही स्वतःच्या भाषेमध्ये पण बोलू शकता. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी म्हणून आपण फुलं वाहत असतो. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः धूपम आग्रपयामी, आपण धूप ओवाळत असतो. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः दीपम दर्शयामी, आपण दीप ओवाळत असतो. आणि त्यानंतर ओम श्री मार्तंड भैरवाय नमः पंचमृतात्मकम नैवेद्यम समर्पयामी, म्हणजे आपल्या एका वाटीमध्ये पंचामृत आपल्याला ठेवायचं आहे आणि त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. पूजानंतर आपल्याला एक माळ घटावर बांधायची आहे आणि त्यासाठी तुम्ही माल जे आहे मंत्र म्हणू शकता. ओम माम माले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयी नस्त्य स्तन्मान्ये सिद्धिदा भव, असं म्हणून आपल्याला एक माळ घटावर चढवायची आहे. पहिल्या दिवशी जे आहे ते आपल्याला विडांची पानाची माळ आपण बांधायची आहे आणि रोज जसं आपण आईचं दुरून आपण पंचोपचारी पूजा करत असतो तसं आपल्याला करायचं आहे. आईला आपण कुंकू वाहत असतो, भैरव खंडोबाला आपल्याला हळद वाहायची असते आणि रोज जे आहे पिवळे फुलं त्यांना आवडत असतो, त्यामुळे तुम्ही रोज पिवळ्या फुलांची माळ त्यांना बांधू शकता आणि त्यानंतर आरती करून घ्यायची आहे. तर इतका सुंदर असा हा आहे आणि जितके 6 दिवस आहे षडरात्री, 6 दिवसामध्ये आपल्याला किंवा घरचे सर्व सदस्य म्हणून आपण 14 पाठ किंवा 28 पाठ आपण मल्हारी सप्तशतीचे करायचा आपल्याला असतो, म्हणजे तो खूप चांगला असतो आपल्याकडे. जसं नवचंडीचा पाठ होतो ना, तसं या प्रकारे ह्याचा पण खूप प्रभाव असतो. तर नक्की आवर्जून करा आणि या निमित्ताने रोज तर आपल्याला वेळ मिळत नाही, या निमित्ताने आपले जे कुळदैवत आहे त्यांची आपल्याकडून सेवा घडत असते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.